माण तालुक्यातील मलवडी गावचे सुपुत्र फिरोज मुलाणी यांच्या नव्या लुकनं प्रेक्षकांना घातली भुरळ. माण तालुक्याचा अभिमान असलेले मलवडीचे सुपुत्र दिग्दर्शक फिरोज मुलाणी यांनी आपल्या चाहत्यांसाठी खास सरप्राईज दिलंय. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सौंदर्याची खान तू या गाण्यातून त्यांनी आपल्या आगामी चित्रपट जीवमधील लुक पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर आणलाय. फिरोज मुलाणी यांचा हा नवा लुक चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करत आहे. त्यांच्या सौंदर्याची खान तू या गाण्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या सौंदर्याची खान तू या गाण्याविषयी व त्यांच्या नव्या लुकविषयी काय म्हणाले पाहूया स्वतः प्रोड्युसर ॲक्टर फिरोज मुलाणी सर.
नमस्कार मित्रांनो, मी डिरेक्टर प्रोड्युसर फिरोज अब्बास मुलानी. तर आत्ताच आमचं सौंदर्याची खान तू हे गाणं रिलीज झालं आहे. त्यामध्ये मी प्रमुख भूमिके भूमिकेत काम केलेलं आहे. तसेच अ, माझ्या अपोजिट राधिका पाटील, शांताबाई एफ एम यांनी केलेलं आहे. तर या गाण्यासाठी तुम्ही लोकांनी खूपच खूप खूप प्रेम दिलेलं आहे, म्हणून मी मीडियासमोर आलेलो आहे. तरी आत्ता आठ दिवसामध्येच अ, आमच्या या सॉंगला एक लाखच्या प्लस व्ह्यूज गेलेले आहेत आणि सर्वीकडून ह्या गाण्याची वाहवा होत आहे. तरी आत्तापर्यंत ज्यांनी बघितलं आहे त्यांच्यासाठी thank use. पण ज्यांनी अजून ब ब- हा हे गाणं बघितलं नसेल त्यांनी अं, माझा चॅनल आहे फिरोज मुलानी प्रोडक्शन यूट्यूब चॅनल, यावर बघा आणि असंच प्रेम द्या. तसंच आत्ता आमचा जीव ह्या फिल्मची बिग बजेट फिल्म आहे मराठी जीव, त्याचं शूटिंग चालू आहे आणि आता लवकरच आमचा त्याचा ट्रेलर रिलीज होत आहे. तर जसं तुम्ही या सौंदर्याची खान तू या गाण्यासाठी प्रेम दिले, तसंच आम्हाला या फिल्मसाठी पण प्रेम द्यावं एवढीच अ, इच्छा आहे. Thank you.
आपला आवाज न्यूजसाठी संदीपजठार, गोंदवले.